नमस्कार, आपण ऐकत आहात शैलेश देशपांडे यांनी लिहिलेली कथा. कथेचं नाव आहे चकवा. आज जायलाच हवं का? जमलं तर उद्या जा. आज सर्व पितृ अमावस्या आहे, त्यात तुम्ही अशा निर्जन रस्त्याने जाताय. आजचा दिवस टाळून उद्या सकाळी जा. शिल्पा अमितला विनवणी करत म्हणाली. हॅ, सर्व पितृ अमावस्या असली म्हणून काय झालं? काही होत नाही. आणि मी दिवसा उजेडी निघालोय ग. संध्याकाळी सहा सातपर्यंत तिकडे पोहोचेलही. काळजी नको करूस. आणि कामही तसं महत्त्वाचं आहे. उद्यापासून navratri सुरू होत आहेत. उद्या मला घरी यायलाच हवं. घरात घट बसतात आपल्या. उद्या बाहेर राहून कसं चालेल? मी आज पोहोचून संध्याकाळीच काम उरकून घेईन आणि उद्या सकाळी सकाळी परत घरी यायला निघेन. तू काळजी नको करूस. अमित तिला समजावून सांगत होता. त्याच्या या बोलण्याने शिल्पा शांत झाली. शेवटी हातातला रेनकोट त्याच्या हातात देत म्हणाली, सध्या पावसाचा काही भरोसा राहिलेला नाही. त्यात तुम्ही घाटातून जाणार म्हणजे काळजी खबरदारी घ्यायलाच हवी नाही का? अमित त्याच्या ऑफिसच्या कामासाठी रोह्याला निघाला होता. दिवस पावसाळी असले तरी सकाळी आभाळ मोकळंय हे बघूनच त्याने जायचा बेत केला होता. बाईकवर जायचं होतं म्हणून शिल्पाने जाताना त्याला गरजेच्या सगळ्या वस्तूंसोबत आवर्जून रेनकोटही दिला होता. पण तसं आज सकाळपासून ऊन होतं, त्यामुळे अमितला रेनकोट नको होता. उगाच कोण पाठीवर ओझं बाळगणार. पण त्याचा निरुपाय झाला होता. सगळी कामं आवरून पुण्यातून निघता निघता त्याला दुपार झाली होती. अमित निघाला. आज त्याला रोह्यातच मुक्काम करायचा होता, त्यामुळे तसं तो निवांत होता. दुपारी मस्त बाहेरच खाऊन बाहेरच्या बाहेरच निघायचं या बेताने त्याने सकाळी घराबाहेर पडतानाच सगळं बरोबर घेतलं होतं. अमितने पौड क्रॉस केलं तेव्हा चार वाजून गेले होते. वातावरणात एक आल्हाददायक गारवा होता. अमित निसर्गाची मजा घेत घेत पुढे जात होता. मुळशीला चहा घेऊन अमित निघाला तोवर पाच वाजायला आले होते. आता कुठेही न थांबता थेट विळ्यातच थांबायचं असं ठरवून त्याने गाडीला किक मारली. निव गाव आलं म्हणजे ताम्हिणी घाटाची सुरुवात.
निवं पार केलं आणि अचानक अमितच्या गाडीच्या मागच्या चाकात हवेचा दाब कमी होत असल्याची जाणीव त्याला झाली. सहा वाजत आले होते आणि अंधारही पडायला लागला होता. अमितने गाडी थांबवली. गाडीचं मागचं चाक पंक्चर झालं असावं असा त्याने अंदाज बांधला. पण मुळशी सोडल्यावर कुठेही पंक्चरचं दुकान बघितल्याचं अमितला काही आठवत नव्हतं आणि पुढे वेळापर्यंत तशी काही शक्यताही नव्हती. त्यात अचानक वातावरण बदलायला लागलं. आत्तापर्यंत मोकळं असलेलं आभाळ वेगानं काळं होऊ लागलं. हा हा म्हणता आभाळ चांगलंच भरून आलं. आता कधीही पावसाला सुरुवात होईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आता अमित चांगलाच चिंतेत पडला. एकतर मागे निव्यात राहायचं, नाहीतर अशीच गाडी चालवत विळ्यापर्यंत जायचं आणि विळ्यात जाऊन गाडीची हवा तपासायची. पण राहायचं ठरवलं तर घरी आणि ऑफिसमध्ये कळवायला हवं होतं, म्हणून त्याने मोबाईल बाहेर काढला. पण मोबाईलला रेंज नव्हती. त्याने बराच विचार करून चान्स घ्यायचा असं ठरवलं. त्याने वेळापर्यंत जायचं ठरवलं. त्याच्या नशिबाने त्याची गाडी ट्यूबलेस असल्याने पंक्चर झाल्यावर त्याची पूर्ण हवा जाणार नव्हती. आपण जमेल तितक्या लवकर वेळात पोहोचू असा विचार करून त्याने शिल्पाने दिलेला रेनकोट अंगावर चढवला आणि गाडीला किक मारली. एव्हाना अंधार पडला होता आणि पावसाला सुरुवातही झाली होती. अमितच्या अपेक्षेपेक्षा पाऊस लवकर आणि जास्तच जोरात पडत होता. आधीच अंधार, त्यात जोरदार पाऊस, त्यात गाडी पंक्चर. अमितची सगळीच सर्कस सुरू होती. साधारण दोन तीन किलोमीटर गेल्यावर पावसामुळे गाडी चालवणं अमितला अशक्य झालं. तो गाडी रस्त्याच्या कडेला घेऊन थांबला. आजूबाजूला काळोख आणि वरून धो धो पाऊस. अमित मनातून चांगलाच घाबरला होता. त्याला फार वेळ थांबताही येणार नव्हतं. टायरची हवा पूर्ण गेलीच तर पुढे जाणं अशक्य होतं. म्हणून थोडा पावसाचा जोर कमी झाला की लगेच निघायचं होतं, किंवा नाहीच थांबला तर हळूहळू पुढे जात राहायचं. काही वेळ वाट पाहून अमित पुन्हा निघाला. आता रात्रीचे नऊ वाजून गेले होते. रस्त्याला बराच वेळ एकही गाडी नव्हती किंवा कुठे साधा दिवाही दिसत नव्हता. आता मिळेल तिथे आजची रात्र आसरा घेऊ आणि सकाळी लवकर निघू असा काहीसा विचार करून अमित गाडी चालवत होता. पण त्याच्या नशिबाने त्याला कुठेच काही दिसत नव्हतं. तो फक्त गाडी चालवत होता. पुढची वाट दिसणंही आता अवघड होतं. अमितला वेळ काळ काही कळायला मार्ग नव्हता. फक्त अंधार, पाऊस आणि भयाण शांतता.
किती वेळ गाडी चालवतोय आणि कुठे जातोय अमितला काहीच कळत नव्हतं. वरून पाऊस पडत असतानाही अमितचा घसा कोरडा पडला होता. पण त्याचं गाडी चालवणं काही थांबलं नव्हतं. तो गेले किती वेळ गाडी चालवतोय याचा त्याला अंदाजच येत नव्हता. पण बराच वेळ त्याची गाडी चालवणं चालूच होतं. आता साधारण रात्रीचे दहा वाजत आले होते. अमित थंडीने गारठला होता. त्याचं गाडीवर बसणं आणि गाडी चालवणं यंत्रवत झालं होतं. रस्ता काही सरत नव्हता आणि पाऊसही थांबत नव्हता. शेवटी दमून अमित पुन्हा थांबला. पण थांबल्यावर त्याला असं वाटलं, आपण मगाशी थांबलो तेव्हा इथेच थांबलो असू. अंधारातही त्याला तो भाग आधी पाहिल्यासारखा वाटला. पण जंगलात सगळेच भाग असे दिसतात असा विचार करून अमितने तो विचार झटकला. थोडं थांबून तो पुन्हा निघाला. आता शरीराने आणि मनानेही तो थकला होता. परत काही वेळ गाडी चालवून तो थांबला. आता तो भूक, भीती आणि गारठा या सर्वच गोष्टींनी व्याकुळ झाला होता. आपण शिल्पाचं ऐकायला हवं होतं. उद्या सकाळीच निघायला हवं होतं, त्याच्या मनात विचार आला. त्याचबरोबर त्याला आजच्या सर्व पितरी अमावस्येचीही आठवण झाली. तो मनातून चांगलाच सरकला. त्याने आजूबाजूला पाहिलं. हो, हा ओळखीचा भाग आहे. मगाशीही आणि आधीही आपण इथेच थांबलो होतो. आपण रेनकोट चढवला तोच हा भाग आहे. त्याला घडणाऱ्या भयान घटनेची जाणीव झाली. त्याने घाईघाईने गाडीला किक मारली आणि तो निघाला. त्याला जमेल तितक्या जोरात तो गाडी चालवत होता. थंडी, पाऊस, अंधार, पंक्चर गाडी आणि भीती अशा विचित्र अवस्थेत अमित सापडला होता. वेळ पुढे पुढे सरकत होती, पण रस्ता सरत नव्हता. अमित पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी येत होता जिथे तो याआधी दोनदा तीनदा थांबला होता. पण आता काहीही झालं तरी गाडी थांबवायची नाही असं त्याने ठरवलं होतं. गेल्या कित्येक तासात अमितच्या आजूबाजूने एकही गाडी किंवा माणूस गेला नव्हता. बघता बघता अकरा वाजले तरी अमितचं फिरणं चालूच होतं. अचानक अमितला दूरवर टिमटिमणारा एक दिवा दिसला. पाऊसही आता कमी कमी व्हायला लागला होता आणि वाटही मोकळी होत होती. दमलेल्या अमितने गाडी दिव्याच्या दिशेने वळवली. आजूबाजूला रान किंवा काटेकुटे काहीही त्याला दिसत नव्हतं. त्याला फक्त दिसत होता तो दिवा.
आता अमित त्या दिव्याच्या अगदी जवळ आला होता. तो दिवा मंदिरात पेटवलेल्या समईचा होता. अमितने घाईघाईने गाडी लावली आणि तो धावतच मंदिराच्या दरवाजाकडे पळाला. पायातले बूट काढून त्याने दाराची कडी उघडली आणि मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. ते मंदिर देवीचं होतं. अमित गाभाऱ्यात प्रवेश करतानाच बाहेर पाऊसही थांबला होता. आभाळ मोकळं होत होतं. अमित देवीच्या तांदळ्यासमोर गुडघ्यावर बसला आणि मनोभावे देवीपुढे नतमस्तक झाला. दादा, कोण आहे? एवढ्या रात्री मंदिरात काय करताय? पाठीमागून आलेल्या आवाजाने अमित दचकला आणि त्याने मागे पाहिलं. मागे एक वयस्कर महिला उभी होती. मंदिराच्या कडीचा आवाज ऐकून मंदिराशेजारी असलेल्या घरातून ती बाहेर आली होती. त्यांनी अमितला मंदिरात शिरताना पाहिलं होतं. माफ करा, मी फार उशिरा मंदिर उघडलं. मी अमित रोह्याला निघालो होतो, पण पावसात अडकलो. गेले चार पाच तास मी घाटातच फिरतोय. मला वाटच सापडत नव्हती. आत्ता अचानक मला मंदिरातला दिवा दिसला म्हणून मी इकडे आलो. पण तुम्ही कोण आहात? माझे पती या मंदिराचे पुजारी आहेत. घट बसवायची तयारी करायला ते खाली वस्तीवर गेलेत. आणि तुम्ही इतका वेळ घाटात फिरताय म्हणजे नशिबानेच वाचलात म्हणायचं की हो. म्हणजे? अमितने विचारलं. अहो, एकतर सर्वपित्री अमावस्या होती आज आणि त्यात तुम्ही चकव्याच्या फेऱ्यात अडकला होतात. तुमचं नशीब थोर म्हणून अमावस्या अकरा वाजता संपली आणि आईने तुमची यातून सुटका केली. अजून एखाद तास जर तुम्ही या चकव्याच्या फेऱ्यात अडकला असतात तर तुमचं काही खरं नव्हतं. त्या महिलेने अमितला सांगितलं. मात्र चकवा हे नाव ऐकताच अमितच्या अंगावर काटा आला. आपण खरंच किती मोठ्या संकटात सापडलो होतो याची त्याला जाणीव झाली. त्याने पुन्हा एकदा देवीसमोर हात जोडले आणि देवीचे आभार मानले. त्याने ती रात्र तिथे मंदिरातच काढायची असं ठरवलं आणि त्या महिलेला तशी विनंती केली. महिलेने अर्थातच त्याला होकार दिला आणि त्याच्या जेवणाची आणि झोपण्याची तिथे सोय केली. थोडंफार पोटात गेल्यावर थकलेला अमित शांत झोपी गेला. सकाळी लोकांच्या आवाजाने अमितला जाग आली. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, तो ज्या मंदिरात झोपला होता ते मंदिर एका आडरानात होतं आणि त्याच्या बाजूला कोणत्याच पुजाऱ्याचं किंवा व्यवस्थापकाचं घर दिसत नव्हतं. त्याने त्या संदर्भात गावातील लोकांना विचारणा केली तेव्हा त्याला असे कोणतेच पुजारी इथे राहत नाहीत. इतक्या रानात कोण राहणार? आज घटस्थापना म्हणून देवीचा उत्सव साजरा करायला आम्ही आजपासून येथे वस्तीला राहतो. इतर वेळी इथे कुणीही राहत नाही.
हे ऐकून अमित स्तब्ध झाला. रात्री घडलेले सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून तरळू लागले. त्याने देवीच्या समोर अक्षरशः लोटांगण घातलं आणि घाईघाईने पुन्हा घरी जायला निघाला. त्याला घरी घटस्थापना करायची होती.